माझी मराठी कविता हे प्रिये मी सादर करतो आहे. चालूया माझी मराठी कविता हे हे प्रिये. हे प्रिये, हे प्रिये प्राचीन इतिहासाला, हे प्रिये प्राचीन इतिहासाला तू सहज समजून, प्राचीन इतिहासाला तू सहज समजून विसरून जाऊ नकोस. हे प्रिये प्राचीन इतिहासाला तू सहज समजून विसरून जाऊ नकोस. सत्य इतिहास हा लि हा लपविला गेला आहे. सत्य इतिहास हा लपविला गेला आहे. प्राचीन इतिहासावर प्राचीन इतिहासावर बलात्कार करून प्राचीन इतिहासावर बलात्कार करून ब्राह्मण्य बलात्कार इतिहास ब्राह्मण्य बलात्कार इतिहास हा रचला गेला आहे. ब्राह्मण्य बलात्कार इतिहास हा रचला गेला आहे. आणि ती बलात्कार परंपरा आणि ती बलात्कार परंपरा अव्याहत सुरू आहे. आणि ती बलात्कार परंपरा अव्याहत सुरू आहे. तू त्यांच्या प्रेमात पडून तू त्यांच्या प्रेमात पडून स्वतःचे बाबाळे करू नकोस. तू त्यांच्या प्रेमात पडून स्वतःचे बाबाळे करू नकोस. ह्या प्राचीन इतिहासाची साक्ष ह्या प्राचीन इतिहासाची साक्ष चक्र चक्रवर्ती सम्राट अशोकाचे चक्रवर्ती सम्राट अशोकाचे शिल शिलालेख शिलास्तंभ आहेत. शिलालेख शिलास्तंभ आहेत. ही ताडपत्र ताम्रपट प्राचीन इति इतिहास आहेत. ही ताडपत्र ताम्रपट प्राचीन इतिहास आहेत. कागदाचा शोध कागदाचा शोध इसवी दहाव्या शतकात कागदाचा शोध इसवी दहाव्या शतकात चीन देशाने जगाला दिशा चीन देशाने जगाला दिला. तेव्हा आता तू तेव्हा आता तू हा इतिहास समजून घे. तेव्हा आता तू हा इतिहास समजून घे. बुद्ध हे सत्य आहे. बुद्ध हे सत्य आहे. सत्य हे प्रेम मैत्री आहे. बुद्ध हे सत्य आहे. सत्य हे प्रेम मैत्री आहे. बंधुता करुणा अहिंसा आहे. बंधुता करुणा अहिंसा आहे. सत्य ही प्रज्ञा आहे. सत्य ही प्रज्ञा आहे. सत्य ही प्रज्ञा आहे.